पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. पण आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडला असेल की मोदींना पगार मिळतो तर तो त्यांचा पगार किती आहे? तर पंतप्रधान मोदींचा पगारच पुढच्या एका मिनिटात सांगते. मोदींचं मूळ वेतन हे पन्नास हजार रुपये, उत्पादन भत्ता त्यांना तीन हजार रुपये मिळतो, दैनिक भत्ता हा बासष्ट हजार रुपये इतके आणि मतदारसंघाचा भत्ता पंचेचाळीस हजार रुपये इतका. या सर्वांची बेरीज केली तर पंतप्रधान मोदींना दरमहा एक लाख सहासष्ट हजार रुपये इतका पगार मिळतो आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न सांगायचं झालं तर एकोणीस लाख ब्याण्णव हजार रुपये इतका आहे. आता एका दिवसाचा पगार त्यांचा पाच हजार पाचशे तेहतीस रुपये, एका आठवड्याचा पगार अडतीस हजार सातशे तेहतीस रुपये, एका महिन्याचा पगार एक लाख सहासष्ट तर एका वर्षाचा पगार एकोणीस लाख ब्याण्णव हजार रुपये इतका. पण पगाराव्यतिरिक्त सुद्धा पंतप्रधान या पदामुळे त्यांना अनेक सुविधा मिळतात. आता त्या सुविधा कुठल्या तेही सांगते. अधिकृत निवासस्थान जे सात लोककल्याण मार्ग नवी दिल्ली इथे, एस पी जी सुरक्षा म्हणजे विशेष सुरक्षा गटाची चोवीस तास सुरक्षा असते. प्रवास सुविधा म्हणजे देशांतर्गत आणि परदेश प्रवासासाठी एअर इंडिया वन विमानातून त्यांना मोफत प्रवास करता येतो. पेन्शन आणि आरोग्य सुविधा काय तर पद सोडल्यानंतर आजीवन मोदींना पेन्शन आणि मोफत वैद्यकीय सेवा मिळणार आहे. तरी हा व्हिडिओ आपल्याला माहितीपर वाटला असेल तर फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. पण आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडला